तुम्ही सुद्धा वर्षानुवर्ष साचलेल्या तुमच्या शरीरावरील काळ्या डागांमुळे हैराण झाले आहात का? आणि तुम्हाला तुमच्या त्वचेचा मूळ रंग परत हवाय का? तर तुम्हाला मी आज एक बॉडी मास्क सांगणार आहे, तो तुम्ही वापरू शकता. सणांचा हंगाम जसा जसा जवळ येतो तस तसं प्रत्येकाला स्वतःकडे सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचं असतं. चमकदार कपडे, दागिने, नवे लुक्स या सगळ्यामुळे आकर्षण नक्कीच वाढतं. पण मनात एक प्रश्न येतो, तो म्हणजे आपण केवळ कपड्यांनी किंवा मेकअपनेच सुंदर दिसू शकतो का? शरीरावरची निस्तेजता किंवा त्वचेचे जे डाग आहेत ते नेमके दूर कसे करायचे? आणि मग महागड्या क्रीम्स आपल्याला घ्याव्या लागतात, पण प्रत्येक वेळेला हे महागडे प्रोडक्ट आपल्या खिशाला परवडतीलच असं नाही. पण काळजी करू नका, घरामध्ये सुद्धा अशा वस्तू आहेत ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या त्वचेला निखार देऊ शकता आणि त्यामुळे तुम्हाला कोणतीही अलर्जी होणार नाहीये. चला तो उपाय मी तुम्हाला सांगते. बेसन प्राचीन काळापासून त्वचेच्या सौंदर्यासाठी वापरलं जातं. त्यात असलेले नैसर्गिक कण त्वचेवरील मृत पेशी दूर करून चेहऱ्याला एक नवीन ताजेपणा देतात. बेसन वापरल्याने त्वचा मऊसूट होते, त्याचबरोबर तेलकटपणा कमी होतो आणि आपला रंग उजळतो. बेसनाला अगदी नैसर्गिक क्लिन्झर म्हणून ओळखलं जातं. यामुळे सणासुदीच्या काळात बेसन वापरल्याने त्वचेवर नेहमीसारखा थकवा दिसत नाही. कॉफी फक्त सकाळी जाग आणणारं ड्रिंक नाही, तर त्वचेचा नवा जोश परत करणारं एक नैसर्गिक स्क्रब आहे. त्यामुळे घरामध्ये असणारे असे अनेक पदार्थ आहेत, बेसन असेल, कॉफी असेल, याचे पॅक तुम्ही नक्कीच चेहऱ्यासाठी करू शकता. ही रासायनिक क्रीम्सपेक्षा अगदी कमी किमतीमध्ये मिळणारे प्रोडक्ट आहेत. त्यात तुम्ही दह्याचाही वापर करू शकता, जे उत्तम मॉइश्चरायझर आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर असणारे डागही दूर होतात आणि आपली त्वचा अगदी गुळगुळीत होते. दही, बेसन, मुलतानी माती किंवा कॉफी हे सगळे पदार्थ एकत्र करून याचे काही पॅक तुम्ही बनवले तरी देखील तुमची त्वचा नैसर्गिकरित्या चमकदार दिसू शकते आणि एक सौम्य सुगंध देखील आपल्या आजूबाजूला दरवळतो. त्यामुळेच आता हे सगळे पॅक किंवा चेहऱ्यासाठी नेमकं हे सगळे मिश्रण एकत्र करून कसे लावायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बेसन, मुलतानी माती, कॉफी, दही, नारळ तेल याच्या मिश्रणाने तयार केलेला नैसर्गिक उपाय सणासुदीच्या दिवसात शरीराला एक चमक देतो आणि याचा कुठलाही अपाय होत नाही आणि खिशावर देखील ताण पडत नाही. तर हा घरगुती मास्क आपण नेमका कसा तयार करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी एक वाटी बेसन घ्या, त्यामध्ये मुलतानी माती, नारळाचं तेल, लिंबाचा रस, कॉफी पावडर आणि दही घाला. हे सर्व घटक नीट मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट तुमच्या संपूर्ण शरीरावर दहा मिनिटं लावा. त्यामुळे काखेतील, मांड्यांवरील, हातावरील, पाठीवरील काळेपणा कमी होतो. त्यानंतर अंघोळ करा आणि तुमची त्वचा स्वच्छ होईल. लहान मुरमे, ॲक्ने, शरीराची दुर्गंधी देखील कमी होईल.
मुलतानी माती ही त्वचेला थंडावा देणारी आणि शुद्ध करणारी मानली जाते. यामुळे नैसर्गिक गुणधर्मामुळे त्वचेतील अतिरिक्त तेल बाहेर पडतं आणि छोटे छिद्र देखील नाहीसे होतात. शरीरावर असणारे पिंपल किंवा छोटे छोटे दाणे देखील कमी होतात आणि त्वचा अगदी नैसर्गिकरित्या खुलून दिसते. कोणत्याही महागड्या पार्लरमध्ये जाण्याची तुम्हाला गरज नाहीये. अगदी घरच्या घरी हा बेसनाचा फेस पॅक तुम्ही तयार करू शकता. आता तुमच्याकडे मुलतानी माती किंवा दही नसेल तर फक्त बेसन पिठामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाकून आपली आई, आजी, बहीण किती वर्षांपासून हे सगळे उपाय करतायत, हा उपाय तुम्ही सुद्धा करून बघा आणि हा फेस पॅक तुमच्या हातांवर आणि चेहऱ्यावर लावा जिथे तुम्हाला टॅन झाल्यासारखं वाटतंय. अगदी दहा मिनिटं ह्या फेस पॅक तुम्ही वापरा आणि त्यानंतर साध्या कोमट पाण्याने तुमचे हात, पाय आणि चेहरा धुवून टाका. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा चकचकीतपणा, गुळगुळीतपणा लगेचच दिसेल. त्यामुळे हे सगळे उपाय करून पहा आणि तुम्हाला काही फरक जाणवतोय का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.